ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. काँग्रेस नेते यशोमती ठाकूर येणाऱ्या 6 महिन्यामध्ये भाजपमध्ये दिसतील, आमदार रवी राणा यांचा खळबळजनक दावा. युवा स्वाभिमान संघटनेचे अध्यक्ष तथा आमदार रवी राणा यांनी एक खळबळजनक दावा केला. काँग्रेसच्या नेत्या आणि माजी मंत्री यशोमती ठाकूर ह्या येणाऱ्या 6 महिन्यामध्ये भाजपमध्ये दिसतील अशी काळ्या दगडावरील पांढरी रेघ आहे, असा दावा त्यांनी केला. रवी राणा यांच्या वक्तव्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
फॉर्म मागितले.
मला असं वाटते,
दमदाटी पैशाचं आमिष दिलं, किडनॅप करण्याची धमकी दिली.
एकाही चिखलदऱ्याच्या नगरसेवकाला किंवा नगराध्यक्ष जे उमेदवार होते काँग्रेसचे, एक रुपया कोणाला दिला नाही आहे. सातत्यानं 5 वर्ष त्या चिखलदऱ्याच्या समस्या नवनीत राणा सोडवतात, राज्याचे मुख्यमंत्री सोडवतात. एक आमदार म्हणून मी नेहमी चिखलदऱ्याचे प्रश्न मांडतो. त्या सगळ्या संबंधाला जपून काँग्रेसच्या सगळ्या उमेदवारांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाजपसोबत पाठिंबा दिलेला आहे, त्या विड्रॉ घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी आमच्या विकासाच्या नियोजन, विकासाचं विजन याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. म्हणून यशोमतीताईंचं जे म्हणणं आहे, मला असं वाटतं की एखाद्या पक्षामध्ये